सांगली जिल्ह्यामध्ये निर्भया पथकामार्फत प्रबोधनपर जनजागृती कार्यक्रम. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर यांचे मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक तेजश्री पवार यांच्या वतीने अल्पवयीन बालकासंदर्भात कॉमन मिनिमम कार्यक्रम, नवीन कायदेविषयक मार्गदर्शन, चित्रप्रदर्शन तसेच महिला सुरक्षा, निर्भया पथक कामकाज, स्वसंरक्षण प्रात्यक्षिक सादरीकरणाचे आयोजन पोलीस अधीक्षक कार्यालय येथे करण्यात आले होते. सांगली जिल्ह्यामध्ये निर्भया पथकामार्फत वेगवेगळ्या प्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सांगली उपविभागामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक मोनाली पाटील यांनी मुलांना त्यांचे करिअरबद्दल good touch, bad touch, good habit, bad habit, नवीन कायदे, टोल फ्री नंबर 1098 112वर संपर्क करण्याबाबत तसेच आधुनिक तंत्राचा योग्य वापर करण्याबाबत शाळा, कॉलेज या ठिकाणी मार्गदर्शन केले. मिरज उपविभागामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, महिला पोलीस उपनिरीक्षक मीनाक्षी माळी यांनी मिरज येथे श्रीकांत चौक, गांधी चौक, लक्ष्मी मार्केट, वालचंद कॉलेजसमोर महिलांवर होणारे अत्याचार तसेच सेल्फ डिफेन्सवर आधारित पथनाट्याचे सादरीकरण करण्यात आले. इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर गायकवाड यांनी वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन पॉम्पलेट दिले. बसस्थानक, वसतिगृह येथे पॉम्पलेट लावण्यात आले आहेत. बसमधून प्रवास करणाऱ्या मुलींना समुपदेशन करण्यात आले. विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांचे मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक पूजा महाजन यांनी महिलांच्या सुरक्षेबाबत व दक्षता घेण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. जत उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक मनीषा नारायणकर यांच्या वतीने प्रत्येक शाळेमध्ये CCTV बसवण्याबाबत सूचना देण्यात आल्या. मुलींना मूलभूत अधिकार, स्वतःचे संरक्षण कसे करावे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच निर्भया पथकचे मोबाईल क्रमांकही देण्यात आले. दिलेल्या निर्भया पथक मोबाईल नंबरवर कॉल करण्याबाबत मुलींना तसेच महिलांना कोणी त्रास देत असल्यास कोणालाही न घाबरता पुढे येऊन तक्रार देण्याबाबत, मुलींना त्यांच्यावर होत असलेला अन्याय सहन न करता पुढे येऊन तक्रार देण्याबाबत तसेच त्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात येणार असल्याबाबतची आवाहनही सांगली जिल्हा निर्भया पथक नोडल अधिकारी श्रीमती रितू खोखर यांनी केले आहे. सन 2024मध्ये सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार 3562 जणांवर कारवाई करण्यात आलेली आहे. निर्भया पथकाकडील प्राप्त तक्रारीनुसार कलम 354 प्रमाणे 7 गुन्हे दाखल केले आहेत.
मोटर वाहन कायदा कलम 121 केसेस, 1,10,400 रुपये दंड तसेच 64 खटले, 14,800 दंड कोर्टात पाठविलेले आहेत. प्रबोधनपर कार्यक्रम 393 घेण्यात आलेले आहेत. सन 2024मध्ये 3562 जणांचे समुपदेशन करण्यात आले आहे.